हाय, हॅलो, नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मला माहेरी जायचं आहे भाऊबीजीसाठी. तर मग आज पाडवा आहे, पण मग मी काही ओवाळलं नाही मिस्टरांना. मला काही ओवाळायचं पण नव्हतं, त्यामुळे मग आज मी त्यांना काही ओवाळलं नाही. आता येथे ना रिषभ पण घ्यायला आलेला आहे मला. तर मग आम्ही आता सर्वांनी आवरलेलं आहे. आता बॅगाच भरलेल्या आहे, सर्व काही बॅगा भरून ठेवलेल्या होत्या. मग तो आला आणि आता निघायचंच आहे आम्हाला. तर मग आता सर्व बॅगा आता गाडीमध्ये पण टाकायच्या आहे. तर मग काही नाही, 5-10 मिनटातच आवरलं आणि निघालेलं आहे मी पण. तर भरपूर उशीर झालेला होता. माझ्या बहिणी पण बाकीच्या येणार होत्या ना, त्यामुळे मग थोडा तो उशिराच आलेला होता. बाकीच्या बहिणी पण लांब लांब असताना, त्यामुळे मग त्यांना पण घ्यायला जायचं असतं ना. तर मग त्यांना तेच सांगितलं, आधी त्यांना घेऊन या, मग त्यानंतर मग माझ्याकडे या. मग इकडे यायला काही नाही, 20 मिनटं लागत असतात. त्यामुळे मग त्यांना तेच सांगितलं, त्यांना घेऊन ये, मग आपण जाऊ असं. तर येथे आम्ही बॅगा गाडीमध्ये टाकल्या आणि निघालेलो होतो. तर मिस्टर आता शंभूला आणि स्वराला बाय करत होते. आता येथे आम्ही गाडीमध्ये बसलो आणि निघालेलो होतो. थोडा पाऊस पण चालू झालेला होता. तर सकाळपासूनच वातावरण चेंज होतं, तर त्यामुळे ना आता संध्याकाळच्या वेळेला येथे थोडंसं पावसाची पण बुरबुर चालू झालेली होती. थोडा म्हणता म्हणता भरपूर असा पाऊस पण होऊन गेलेला होता. तर मग आता पावसाचे दिवस पण नाही, पण आता तरी पाऊस दीपावलीमध्ये येऊ राहिला. तर आता आम्ही पण निघालेलो होतो घरी जाण्यासाठी. तर आम्हाला घरी जाण्यासाठी ना 20च मिनटं लागत असतात. तर मग आता येथे आम्ही आलेलो होतो. तर ही माझी मोठी बहीण पण आलेली होती. तर मग तिच्या मुली पण आलेल्या होत्या, 2 मुली आणि एक मुलगा आहे, तर ते पण आलेले होते. घरी येता करता आम्हाला उशीरच होऊन गेलेला होता. तर घरी जेवणाचा पण टाईम झालेला होता. तर आता येथे सर्व जेवण करायला बसलेले होते. व बाहेर ओट्यावरती सर्वांनी जेवण करण्यासाठी बसलेले होते. तर आतमध्ये ना शंभू, त्याला मी खाऊ घालत होते आतमध्ये. तर सर्वांचं जेवण झाल्यानंतर तिकडे त्या साईडला बाजूला आहे ना फटाकडे पण वाजवीत होते. तर सर्वजण तिथे फटाकडे वाजवत होते. आता येथे माझी मोठी बहीण आणि मी येथे जेवायला बसलेलो होतो. तर नॉनव्हेज केलेलं होतं, म्हणजे अंडा करी केलेली होती. तर आम्ही येथे बाहेरच जेवण्यासाठी बसलेलो होतो. असं बाहेर जेवायला बसल्यानंतर खूपच छान वाटत होतं. म्हणजे इतकं असं अशा वातावरणामध्ये खूपच छान असं मन प्रसन्न झाल्यासारखं वाटत होतं. तर आणि हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, भाऊबीजीच्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर मला काही ओवाळायचं नव्हतं, पण मग आता येथे बहिणीनं आणि त्याने ना सर्वांनी आता येथे गाड्या ते पण ओवाळून घेतलेल्या होत्या. आता ही भावाची मोठी मुलगी आहे, ती पण आता सर्व गाड्या ओवाळून घेत होती. आणि त्या गाड्यांना, सर्व गाड्यांना ना करगुटे पण बांधायचे होते. तर मग आता येथे ना सर्व गाड्या, ट्रॅक्टर सर्व ओवाळून आणि आता त्यांना करगुटे बांधायचे आहे. तर आतमध्ये पण छान असं पाटाभोवती रांगोळी पण काढून घेतलेली होती. तर आता येथे स्वरा आहे ना मामाला पण ओवाळीत होती, तर मला काही ओवाळायचं नव्हतं, त्यामुळे मग स्वरालाच ओवाळायला सांगितलेलं होतं. तर येथे ना मी नारळ आणि ते न घेता मग आता पाण्याचा जार घेतलेला होता. त्यांना आहे ना गाडीमध्ये पाण्याचा जार ठेवण्यासाठी मग गाडीमध्ये घेतलेला होता मी. तर येथे सर्व बसलेले होते, सर्वांचा आता एक एक नंबर चाललेला होता. भरपूर असे मेंबर आहे आमच्याकडं, त्यामुळे मग आता सर्व येथे बसलेले होते वेटिंगला. तर एकेकाचा नंबर लागलेला होता. तर आता येथे ना स्वराला आहे ना रिषभनं छान असं गिफ्ट दिलेलं आहे. स्वरानं आहे ना त्याला पण ओवाळलं होतं ना, तर आता त्याने ना तिला कलर बॉक्स आणि पेन्सिल, इरेजर हे सर्व काही तिला गिफ्टमध्ये दिलेलं आहे. आता येथे ना स्वरा गिफ्ट पण ओपन करत होती, तर छान गिफ्ट आहे, तर तुम्ही पण बघू शकता. आणि ते गिफ्ट आहे ना स्वराला पण आवडलेलं होतं, तर तिला खूपच आनंद झालेला होता ते पण बघून. आता येथे ना सर्वांचं ओवाळायचं झाल्यानंतर मग आता शंभूला पण ओवाळायचं होतं ना, तर मग आता येथे शंभूला पाटावरती बसवलेलं आहे. तर स्वरा त्याला आहे ना ओवाळून घेत आहे. तर त्याला थोडंसं कुंकू लावलं आणि मग आता स्वरा त्याला ओवाळून घेत आहे. स्वराचा ओवाळायचा झाल्यानंतर मग बहिणीच्या मुलींनी पण शंभूला येथे ओवाळून घेतलेलं होतं. तर वहिनी पण आज जाणार होत्या ना, तर मग वहिनीला पण घ्यायला आलेले होते. तर वहिनीचा मामाचा मुलगा वहिनींना घ्यायला आलेला होता. तर आता येथे ना 3 नंबरची बहीण पण आलेली होती गंगापूरवरून, तर ती बसनं आलेली होती. तर आता शंभूला पहिल्यांदा भेटत होती ती. तर येथे आईचा आणि त्यांचा ना भुईमुंगाचा पाला पण राहिलेला होता काही खुडायचा, तर आता येथे खुडत होते. आणि बहिणीचा मुलगा पण आलेला होता, माझ्या चुलत बहिणीचा मुलगा आम्हाला भेटायला आलेला होता येथे. तर आम्ही सर्व आता येथे बाहेर बसलेलो होतो. मग त्यानंतर आहे ना शंभूला थोडी सर्दी पण झालेली होती, त्याला दवाखान्यामध्ये घेऊन जायचं होतं. जे आमचे नेहमीचे डॉक्टर आहे ना त्यांच्याकडेच आम्हाला शंभूला घेऊन जायचं होतं. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला असेच नवनवीन व्हिडिओ बघा तुम्ही पण.